नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत 2024मध्ये खूपच लॅटेस्ट ट्रेंडिंगमध्ये चालणारी पार्टीवेअर साडी. ती साडी आहे जिम्मीचू साडी. जिम्मीचू साडी ही पार्टीसाठी, फंक्शनसाठी नेसू शकता. जिम्मीचू साडी ही खूपच लाईटवेट साडी आहे. या साडीवर हँडवर्क केलेले दिसून येते. जिम्मीचू साडी ही सर्वांनाच आवडेल अशी अतिशय सुंदर मनमोहक साडी आहे. काही साड्या ह्या प्लेन आणि हँडवर्क केलेली बॉर्डर असते, तर काही जिम्मीचू साड्यांवर फुल वर्क, हँडवर्क केलेले दिसून येते. ही साडी नेसल्यानंतर अतिशय रिच लुक येतो आणि आता उन्हाळा चालू झाला आहे, तर कार्यक्रमांसाठी काठपदर साडी किंवा एखादी डिझायनर जड साडी नेसायला नको वाटते, तेव्हा कार्यक्रमांसाठी जिम्मीचू साडी हा एक उत्तम पर्याय आहे. रिसेप्शनसाठी नवरी मुलगी नक्कीच जिम्मीचू साडीची निवड करू शकते. खूप सुंदर लुक येईल. या साडीवर स्टोन वर्क असल्यामुळे रात्रीच्या कार्यक्रमांना ही साडी खूपच सुंदर दिसते. बर्थडे पार्टी असेल, रिसेप्शन पार्टी असेल किंवा रात्रीच्या वेळी एखादा कार्यक्रम असेल, तर त्या कार्यक्रमासाठी तुम्ही जिम्मीचू साडीची निवड नक्कीच करू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, या साडीला खूप शाईन असते, त्यामुळे फंक्शनसाठी ही साडी अतिशय खूपच आकर्षक दिसेल. तर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. जिम्मीचू साडीवर तिचा ब्लाऊज हा पूर्णपणे हँडवर्क केलेला ब्लाऊज येतो, त्यामुळे ह्या साडीला आणखीनच सुंदर लुक येतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, जिम्मीचू साड्यांचे कलरसुद्धा खूपच सुंदर आहेत. तर तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरची जिम्मीचू साडी तुम्ही नक्कीच निवड करू शकता आणि नेसू शकता. खूप सुंदर लुक येईल.